Audio Jungle. Audio Jungle.
अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, अंगाने वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय. वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय, वडवडीला निकाला दाविली माझी धन्य ती माय.
अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडिला निघाला गावी माझी धन्य ती माय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं एक उत्तम असं आमच्या कोकणातील कलेला वाव देण्याच्या दृष्टीनं गेल्या वर्षापासून नमन लोककला महोत्सव म्हणून साजरा केला जातोय. माझ्या दृष्टीनं मी एक कलावंत म्हणून मी सर्वप्रथम मी लोकप्रतिनिधी, आमदार, इंजिनियर किंवा मी एक नोकरीतला अधिकारी हे मी त्या दृष्टीनं त्याच्यासुद्धा पलीकडे जाऊन सर्वप्रथम मी माझ्या मूळ गावातून कलाकार म्हणूनच मी पुढे आलो. आमचं नमन जरी नसलं तर नमन आणि तमाशामध्ये फरक नाही, थोडासा त्यांच्या बोली याच्यामध्ये जरा फरक आहे, पण त्यातला विषय तोच आहे. पण हे नमन कला लोककला महोत्सव हा शासनाने सादर म्हणजे चालू केल्यामुळे आमच्या खेड्यापाड्यातील ह्या कलावंतांना एक चांगली त्यांच्या दर्जाची लोककला सादर करण्यासाठी एक चांगलं प्रोत्साहन मिळत आहे. आणि हा कार्यक्रम गेल्या वर्षी रत्नागिरीमध्ये झाला होता. यावर्षी शासनाच्या वतीनं पंचवीस ते सत्तावीस या तीन दिवस इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये आमच्या चिपळूणमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि तो आम्हाला अभिमानास्पद आहे. आणि ह्या नमनकला महोत्सवाचा लाभ आमच्या येथील नमनकला म प्रेमी जे आहेत किंवा जे वग गणगवळण करणारे तमाशाप्रेमी या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन त्याचा लाभ घ्यावा. किंबहुना यावर्षी जे संघ जे त्याच्यामध्ये सहभागी झाले असतील ते पुढच्या वर्षी आणि काही वेगळे वेगळे होतील आणि दरवर्षी त्या कलाकारांना त्या ठिकाणी काम करण्याची किंवा आपली कला दाखवण्याची संधी त्या ठिकाणी मिळते. मी तर शासनाला अजूनही निव्वळ नमन कला महोत्सव हा शब्द वापरण्यापेक्षा कला महोत्सव आणि तो नमन असो तमाशा असो त्याला तमाशासुद्धा आपल्या कोकणामध्ये आहेत, त्या तमाशासुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड व्हायला हवा. कारण शेवटी कला त्याच प्रकारची आहे. मग त्याच्यामध्ये गण, गवळण, वगनाट्य हाच तो प्रकार असतो. काही लोक भारूड प्रकारामध्ये दाखवतात. भारुडामध्ये सुद्धा थोडंसं अद्या वारकरी संप्रदायाची सुरुवात करून मग त्याच्यामध्ये गण, गवळण आणि वगनाट्य सादर केलं जातं. आणि भारूडमध्ये काही वेगवेगळे शेवटी ती कला आहे, म्हणजे सोंग दाखवली जातात आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या म्हणजे याच्यामध्ये नमन कलेला जसं प्रोत्साहन मिळालंय तसंच तमाशा आणि भारूड सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड करून त्यांना सुद्धा पुढे हळूहळू या ठिकाणी प्रोत्साहन मिळावं असं माझं मत आहे. आणि ह्या कार्यक्रमाला चिपळूण परिसरातील, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच कलाप्रेमींनी सहभाग घेऊन या ही नमन कला महोत्सव पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी सहभागी व्हावे अशी विनंती या ठिकाणी.
मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडिलांनी निघाला गावी माझी धन्य ती माय.